नमस्कार, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीचं पन्हं बनवणार आहोत. हे पन्हं चवीला चटपटीत लागतं, त्याचबरोबर दोन पद्धतीने आपण हे सर्व केलेलं आहे, लहानांसाठी आणि मोठ्यांसाठी सुद्धा सर्व केलेलं आहे. तर जर तुम्ही अशा पद्धतीने हे पन्हं मुलांना किंवा मोठ्यांना सर्व करून दिलं तर ते आनंदाने आणि आवडीने पितात. तसंच हे करताना आपण गॅस अजिबात पेटवला नाही आहे. चला तर झटपट याची रेसिपी बघूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर ही कैरी मी तोतापुरी कैरी वापरली आहे. ती स्वच्छ धुवून पुसून तिची साल काढून घ्यायची आणि आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला स्वच्छ धुतलेला 2 मूठ इतका पुदिना टाकायचा आहे. साधारण अर्धा कप इतका आपल्याला यामध्ये पुदिना टाकायचा आहे. यामध्ये अर्धा कप साखर आणि 3-4 स्क्यूब बर्फाचे टाकायचे आहे. बर्फ टाकल्यामुळे या पन्ह्याचा रंग खूप छान येतो. हे बघा, अशा प्रकारे मिक्सरवर मी हे फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही रंग बघू शकता किती छान हिरवागार आलेला आहे. एका बाउलमध्ये आता आपल्याला हे पन्हं काढून घ्यायचं आहे. यामध्ये मी 1 चमचा सब्जाचे बी टाकलेले आहे किंवा तुम्ही हा सब्जाचे बी एखाद्या दुसऱ्या बाउलमध्ये 10 मिनिट आधीच भिजत घातले तरीही चालेल, पण मी अशा प्रकारे पन्ह्यामध्येच टाकून देणार आहे. आणि आता 10 ते 15 मिनिटासाठी थंड होण्यासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. हे बघा, एक 15 मिनिटं झाली आहे, मी फ्रीजमधून हे पन्हं काढून घेतले. सब्जासुद्धा छान फुललेला आहे. आता आपण हे सर्व कसं करायचं ते बघूयात. तर त्यासाठी मी इथे असे 2 ग्लास घेतले आहे. हे ग्लास आपल्याला थोडेसे पन्ह्यामध्ये पुढचं जी रिंग असते ग्लासाची ती डीप करायची आणि मग साखरेमध्ये घोळवून घ्यायची. माझ्या घरी तर लहान मुलांना अशा प्रकारे हे पन्हं दिलं तर ते खूप आवडीने पितात. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला या पन्ह्याला थोडीशी तिखट चव आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी एखादी मिरची घातली तरीही चालेल, पण लहान मुलांसाठी करणार असाल तर अशा पद्धतीने करून बघा, ते खूप आवडीने पितात. पौष्टिक पण आहे, बाहेरच्या कोल्ड्रिंक्सपेक्षा तर खूप उत्तम पर्याय आहे. तर हे बघा, दुसरंसुद्धा मी अशाच प्रकारे ग्लास डेकोरेटिव्ह करून घेतलेला आहे. आता आपण मोठ्यांसाठी हे डेकोरेशन कसं करायचं ग्लासचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी एका डिशमध्ये अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर टाकली आहे. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा ग्लासची जी रिंग असते ती या पन्ह्यामध्ये अशी डीप करायची आणि मग चाट मसाल्यामध्ये ती आपल्याला अशी घोळवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मस्त ही मोठ्यांसाठी खूप छान होते. अशाच प्रकारे दुसरी रिंगसुद्धा मी ग्लासची डीप करून घेणार आहे चाट मसाल्यामध्ये. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता सर्व करण्यासाठी ग्लासामध्ये आपल्याला 2 ते 3 बर्फाचे क्यूब टाकायचे आहे आणि त्यानंतर जे पन्हं आपण तयार केलेलं आहे ते थोडं थोडं टाकत जायचं आहे. साधारण एक पळीभर इतकं मी ते पन्हं टाकलं आहे. यामध्ये अर्धा अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा आहे.
आणि थंडगार असं पाणी टाकून घ्यायचं आहे. याला छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय चटपटीत होतं. फ्रीजमध्ये 8 दिवस हे पन्हं व्यवस्थित टिकतं. आयत्या वेळी हवं तेव्हा तुम्ही थंडगार हे सर्व करू शकतात. वरतून मी थोडेसे कैरीचे काप टाकले आहे बारीक कट करून. तुम्ही सुद्धा करून बघा अशा प्रकारे कैरीचं पन्हं. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.